नमस्कार, मी Vijaya Waman. बीडच्या ६ मतदारसंघांचं गणित बदललंय. बबन गीते नाही तर या ठिकाणी पवार आता वेगळं डोकं लावू शकतात. बीडमधून बबन गीते यांच्यावर झालेला खुनाचा आरोप आणि त्यानंतर फरार झालेला विषय, धनंजय मुंडे यांच्या रस्त्यातील काटा बाजूला झाल्याच्या बातम्या किंवा रस्त्यातील काटा बाजूला केल्याच्या बातम्या, दोन्ही विषयांच्या आधारावरती आता परळीमध्ये धनंजय मुंडे वन मॅन शो दाखवू शकतात. परंतु तो शो शरद पवार आजही फ्लॉप करू शकतात. तो कसा ते समजून घेऊयात. बीड जिल्ह्यात विधानसभा निवडणुकांचं गणित बदललेलं असणार आहे, हे आपण प्रत्येक विधानसभा मतदारसंघानुसार आता पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरुवात करूया बीड विधानसभा मतदारसंघापासून. 2019ला काका विरुद्ध पुतण्या असा संघर्ष बीड विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळाला होता. जयदत्त क्षीरसागर विरुद्ध संदीप क्षीरसागर या सामन्यात संदीप क्षीरसागर यांनी बाजी मारली. याच संदीप क्षीरसागर यांनी 2024च्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांना पराभूत केलं असं सुद्धा म्हटलं जातं. त्याला कारण म्हणजे एकट्या बीड विधानसभा मतदारसंघातून बजरंग सोनवणे यांना जास्तीचं लीड मिळालं आणि तेच लीड पंकजा मुंडे यांना मोडता आलं नाही आणि त्यामुळेच कुठे ना कुठे बजरंग सोनवणे यांच्या विजयाचे किंगमेकर संदीप क्षीरसागर सुद्धा आहेत. 2019ला संदीप क्षीरसागर यांना 99,934 तर जयदत्त क्षीरसागर यांना 97,950 मते मिळाली होती. अगदी निसटता पराभव जयदत्त क्षीरसागर यांना पाहायला मिळाला. आता 2024ला शिवसेना आणि राष्ट्रवादी अर्थात उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे एकत्रित असल्यानं ही जागा संदीप क्षीरसागर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वाट्याला जाऊ शकते. मग अशा जयदत्त क्षीरसागर हे शिवसेनेतून भाजपमध्ये प्रवेश करून पुन्हा संदीप क्षीरसागर यांच्या विरुद्ध मैदानात येऊ शकतात. त्यामुळे 2024ला या ठिकाणी संदीप क्षीरसागर विरुद्ध जयदत्त क्षीरसागर असा सामना पाहायला मिळू शकतो. पुढील मतदारसंघ आहे तो परळी. 2009 आणि 2014 अशा दोन वेळेस पंकजा मुंडे या ठिकाणी आमदार झाल्या. वेळ बदलली 2019ला, कारण ठरलं चिक्की घोटाळा. तेव्हापासून पंकजा मुंडेंना उतरती कळा लागली आणि धनंजय मुंडे यांना उभारी मिळाली. 2019ला या ठिकाणी पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे असा अटीतटीचा सामना झाला. या अटीतटीच्या सामन्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरती आणि पवारांच्या आशीर्वादानं धनंजय मुंडे हे विजयी झाले. पुढे जाऊन धनंजय मुंडे यांचे अनेक प्रकरणं बाहेर आले, त्यात करुणा शर्मा हा विषय इंटरेस्टिंग ठरला. परंतु धनंजय मुंडेंच्या एवढ्या मोठ्या प्रकरणावरती सगळ्याच पॉलिटिकल नेत्यांनी तोंडावर बोट ठेवलं आणि त्यामुळे धनुभाऊ आजही परळीमध्ये किंगमेकरच आहेत. धनंजय मुंडे यांना 2024ला आव्हान मिळू शकत होतं असा नेता अगोदरच शरद पवारांनी हेरला होता. पवारांच्या टार्गेटवर काही जरी झालं तरी धनंजय मुंडे आजच्या डेटला आहेतच आणि त्यासाठी धनंजय मुंडे विरुद्ध बबन गीते असा सामना रंगणार आणि त्यात बबन गीते यांचं पारडं सुद्धा जड राहणार असा बंदोबस्त सुद्धा शरद पवारांनी केला होता.
तेच बबन गीते हे आता खुनाच्या गुन्ह्यामध्ये अडकलेले आहेत. ते तिथून फरार झालेत. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांना पुन्हा परळीचा रस्ता मोकळा झालाय. अशात आता पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचंही चांगलंच जमतंय. त्यामुळे या ठिकाणी प्रीतम मुंडे यांचाही विषय राहिलेला नाहीये. पंकजा मुंडे यांची विधान परिषदेवर वर्णी लागल्यानंतर आता धनंजय मुंडे यांच्या विरोधात महाविकास आघाडीत नेमकी कोण असाही प्रश्न तयार होतो. त्या ठिकाणी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष राजसाहेब देशमुख हे तयारी करत असल्याचं बोललं जात आहे. परंतु या ठिकाणी आजच्या डेटला धनंजय मुंडे यांच्या विरोधात मैदान मारू शकेल असा प्रबळ दावेदार कुणीच नाहीये. पंकजा मुंडे यांची विधान परिषदेवर वर्णी लागली असली तरी प्रीतम मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन अजून झालं नाहीये. त्यामुळे शक्यता असंही सांगतात की पवार धनंजय मुंडेंविरोधात प्रीतम मुंडे यांना पुन्हा पक्षात घेण्याचा प्रयत्न करू शकतात किंवा पक्षात आणण्याचा प्रयत्न करू शकतात. असं झालं तर या मतदारसंघात ट्विस्ट येईल. पुढील मतदारसंघ आहे केज. केज विधानसभा मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार नमिता मुंदडा याच यावेळी 2024 ला रिंगणात असतील. त्यांच्या विरोधात पृथ्वीराज साठे हे तुतारीवर निवडणूक लढवू शकतात. 2019ला तिकीट देऊनही नमिता मुंदडा यांनी शरद पवार यांच्या पक्षाला सोडलं आणि भाजपच्या चिन्हावरती निवडणूक लढवली. तेव्हापासून आजपर्यंत मुंदडा यांचा सिबिल स्कोअर डाऊन आहे, विकास कामाच्या बाबतीत त्या डाऊन आहेत, त्यांच्या हातून नगरपालिका गेलेल्या आहेत. आणि मग त्यातच लोकसभा निवडणुकीत बजरंग सोनवणे यांना याच केज विधानसभा मतदारसंघातून तब्बल 20,000 लीड मिळालं होतं. सगळं ओव्हरऑल जर गणित जुळवलं तर हेच गणित सांगतं की यावेळी नमिता मुंदडा यांचा सिबिल स्कोअर डाऊन आहे. कुठेतरी पंकजा मुंडेंच्या पराभवाला सुद्धा हा मतदारसंघ जबाबदार ठरलाय. आणि मग अशा वेळी पवार या ठिकाणी पृथ्वीराज साठे यांना ताकद देतील आणि या ठिकाणी नमिता मुंदडा यांना पाडतील अशा चर्चा आता सुरू झाल्या. पुढील मतदारसंघ आहे गेवराई. या मतदारसंघात भाजपचे लक्ष्मण पवार हे सलग 2 टर्म आमदार राहिलेत. राष्ट्रवादी काँग्रेसने येथून दोन्ही वेळेस विजयसिंह पंडित यांना उमेदवारी दिली, मात्र सीट काय बसली नाही. त्यामुळे यावेळी उमेदवार बदलला जाऊ शकतो. गेवराईमध्ये विजयसिंह पंडित यांच्या तोडीस तोड उमेदवार नेमकी कोण आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुढील मतदारसंघ आहे माजलगाव. या ठिकाणी विद्यमान अजित पवार गटाचे आमदार असलेले प्रकाश सोळंके यांची सीट यावेळी मराठा मतांच्या फटक्यामुळे 100% धोक्यात येऊ शकते. मग अशात या ठिकाणी रमेश आडसकर यांची सीट बसू शकते. 2019च्या विधानसभेला एकमेकांच्या उभारलेले आणि आता पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीत एकमेकांविरोधात दंड थोपटण्याची तयारी करत असलेले नेते पंकजा मुंडे यांच्या प्रचारासाठी मात्र एकत्र दिसले होते. मात्र जर 2024ला अजित पवार गट भाजप सोबत युतीत राहिला तर ही सीट अजित पवारांना जाऊ शकते. परंतु या ठिकाणी प्रकाश सोळंके यांचे निवडून येण्याचे चान्सेस तसे कमी असल्यामुळे ही जागा भाजपही आपल्या पदरात पाडून घेऊ शकते. हा जरी जरतरचा विषय असला तरी सुद्धा रमेश आडसकर हे मात्र शरद पवारांची तुतारी हाती घेऊन आमदार प्रकाश सोळंके यांच्या विरोधात मैदानात दिसू शकतात. या अगोदर केज मतदारसंघात रमेश आडसकर यांचे वडील दिवंगत लोकनेते बाबूराव आडसकर या मतदारसंघातून आमदार होते. पुढील मतदारसंघ आहे आष्टी. इथे फॅक्टर चालतो तो फक्त सुरेश धस यांचा. सुरेश धस यावेळी विधानसभेच्या निवडणुकीत तुतारीकडून मैदानात येऊ शकतात. या ठिकाणी सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे यांचा दबदबा आहे. मात्र बाळासाहेब आजबे हे अजित पवार गटात असल्यानं ही जागा महाविकास आघाडी यांच्यासाठी सोपी असणार आहे. यावेळी सुरेश धस हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करून 2024च्या विधानसभा निवडणुकीत मैदानात येऊ शकतात असंही बोललं जातंय. सुरेश धस यांची वर्णी जरी विधान परिषदेवर लावली असली तरी सुद्धा त्यांना सक्रिय राजकारणात ऍक्टिव्ह होण्याची गरज आहे. सोबतच पक्ष सोडून सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांच्यासाठी लोकसभेला केलेलं काम लक्षात घेता पंकजा मुंडे या सुरेश धस यांना मदत करतील अशी देखील चर्चा सुरू झालेली आहे. दरम्यान सुरेश धस यांच्या बाजूने मराठा मतदार सुद्धा वळू शकतो, तेवढी क्रेज या माणसाची 100%. तर हे होते बीड जिल्ह्यात येणाऱ्या मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघ. 2024च्या झालेल्या लोकसभा निवडणुकीत बजरंग सोनवणे आणि पंकजा मुंडे यांच्या लढाईने सोबतच झालेलं जातीय ध्रुवीकरण यामुळे बीड जिल्ह्याची येणारी विधानसभा निवडणूक सुद्धा सोपी नसणार आहे. या ठिकाणी मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद टोकाला जाण्याची आणखी शक्यता आहे. सोबतच मनोज जरांगे हे सुद्धा या मतदारसंघातून मोठ्या प्रमाणावरती इंटरफिअर या मतदारसंघात करू शकतात किंवा मनोज जरांगे यांचा चेहरा सुद्धा बीडमधून विधानसभेच्या रिंगणात दिसू शकतो. चला, ही झाली एक बाजू. या व्यतिरिक्त या मतदारसंघामध्ये असणारे इच्छुक उमेदवार हे वेगळे आहेत आणि बाकी उरलेले मतदार यांना त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात भावी आमदार म्हणून कोणता चेहरा कन्फर्म वाटतोय हे आम्हाला कमेंट करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करत चला. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.